हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण FYBA opn 101 ह्या बुक्समधून उद्याच्या पेपरसाठी IMP टॉपिक्सवरती IMP प्रश्न बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला आता आपण उद्याच्या पेपरसाठी IMP topics बघू. त्याआधी तुम्हाला सर्वांना उद्याच्या पेपरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. पेपर पूर्ण लिहा, कोरा ठेवू नका. FYचा अभ्यास सोपाच आहे, अवघड नाही आहे. मनाच्या भाषेत उत्तर लिहिले तरी चालतील, पण पेपर कोरा ठेवू नका. वाचन आणि लेखन कौशल्य, याच्यामध्ये वाचन व ओळख. वाचन म्हणजे काय याच्यावर प्रश्न येऊ शकतो IMP. वाचन हा लेसन पहिला जो आहे त्याच्यावरती एक किंवा दोन प्रश्न येऊ शकतात. नंतर आहे आकलन किंवा बोधन पातळी, हे वाचून जायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत राहते की तुम्ही आधीचे जे सुरुवातीचे स्टार असतात प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक याच्यामध्ये पहिल्या लेसन्समध्ये बघा स्टार, हे प्रत्येक लेसनमध्ये असे स्टार असतात, तर हे स्टार जे असतात ना याच्यावरतीच प्रश्न विचारले जातात. तर तुम्ही याच्या आधारे वाचून जायचं, म्हणजे तुम्हाला याच्यावर प्रश्न येऊ शकता. वाचनाची व्याख्या सांगता येईल का असा प्रश्न येईल, किंवा वाचनाचे महत्त्व पटेल का, कसे पटेल ते स्पष्ट करा, किंवा वाचन प्रक्रियेतील घटक सांगता येतील का, याच्यावरतीच तयार करतात प्रश्न. तर हे स्टार केलेलं हे महत्त्वाचं असतं, याच्यावरच प्रश्न येतात. प्रास्ताविक वाचून जायचं आणि शेवटी सारांश वाचून घ्यायचा, मधले मधले पॉईंट्स सर्व वाचून घ्यायचे, ते तुम्हाला मनाच्या भाषेत पेपर लिहिता येईल. तर रसग्रहणात्मक पातळी, रसग्रहणात्मक पातळी ह्याच्यावरती चुकीच्या वाचन सवयी, हे काय IMP topics आहे. चुकीच्या सवयीचे निराकरण करण्यासाठी उपाययोजना काय, अजून याच्यात काय आहे, बहुश्रुतता, मूक वाचन, प्रकट वाचन, प्रकट वाचन. लेसन क्रमांक 2 वाचनाचे प्रकार. प्रत्येक लेसनवरती एक एक दोन दोन प्रश्न विचारतात. ऑप्शनल आपल्याला 5 पैकी 4 लिहायचे असतात, तर तुम्ही वाचून जास्तीत जास्त गेले, अभ्यास चांगला करून गेले तर तुम्हाला ऑप्शनेबल प्रश्न निवडून पेपर लिहिता येईल. फावल्या वेळातील वाचन हे पण महत्त्वाचं आहे. वाचन वेगासहित आकलन या लेसनमध्ये प्राण्यांची बुद्धी व स्वभाव. नंतर आहे तसं मी तुम्हाला यूट्यूब शॉर्टवरती याची प्रश्नपत्रिका अपलोड करणार आहे. त्या प्रश्नपत्रिकेतूनच तुम्हाला भरपूर प्रश्न येतील पेपरसाठी. तुम्ही ते सुद्धा व्यवस्थित करून जायचे आहे. वाचनामागील प्रेरणा, नंतर आहे लेखन कौशल्य तोंड ओळख. या लेसनमध्ये लेखनाची गरज आणि अडचणी दूर करण्याचे उपाय याच्यावर आला तर येऊ शकतो प्रश्न. लेखनाचे महत्त्व याच्यावर येऊ शकतो किंवा लेखनातील अडचणी याच्यावर लेखन शब्दावरती येऊ शकतो. प्रश्न तयार करतील किंवा लेखनाचे महत्त्व किंवा त्याच्यावर अडचणी सांगा लेखनातील, त्याच्यात प्रश्न येऊ शकतो. जे शब्द समजत नसतील त्याच्यासाठी आहे शब्दार्थ बुक्समध्ये, ते पण वाचून घ्यायचे म्हणजे अर्थ नेमका कळेल. लेखनासाठी एकाग्रता हा पण टॉपिक्स वाचायचा आहे. नंतर आहे गती. गतीवरती प्रश्न येऊ शकतो. लेखनासाठी प्राथमिक कौशल्य गती, लेखनात गती कशी आणावी ते समजेल. पुढचा लेसन आहे लेखन सिद्धीची महत्त्वाची अंगे. लेखन समीक्षा वाचून जायचं. घटक क्रमांक स्व अध्ययन व मूल्यांकनासाठी लेखन. स्वाध्ययन म्हणजे काय हा प्रश्न येऊ शकतो. नंतर लेखनावर आला तर लेखनासाठी पूर्वतयारी, लेखन कसे कराल किंवा वैशिष्ट्ये, लेखनाची तंत्रे, लेखनातून मूल्यांकन कसे कराल त्याच्यावरती येऊ शकतं. नंतर 9, घटक क्रमांक 9 सारांश लेखन, सारांश लेखनाचे महत्त्व, उपयोग, त्याची तंत्रे याच्यावर पण येऊ शकतो प्रश्न. निबंध लेखनाचे महत्त्व, उपयोग, नंतर पत्रलेखन महत्त्व, उपयोग, नंतर श्रवण कौशल्याची ओळख, श्रवणाचे महत्त्व याच्यावर येऊ शकतो. श्रवणाचं करून जायचं, मोस्ट IMP. नंतर श्रवणाचे स्वरूप, नंतर आहे श्रवण प्रक्रियेचे अडथळे किंवा साध्या सामाजिक प्रसंगातील श्रवण सॉरी नावानंतर आहे श्रवण कौशल्य सुधारण्याचे उपाय.
नंतर आहे परिणामकारक बोलणे, भाषेवरील प्रभुत्व वाढवण्याची तंत्रे. नंतर आहे भाषेची रूपव्यवस्था, त्याच्यामध्ये अनेक वचन विभक्ती, शुद्ध अव्यय आणि अभिव्यक्तिक्षम शब्दसंपत्तीचा विकास आणि परिणामकारक बोलण्यातील घटक. या लेसनमध्ये हा पहिला टॉपिक येऊ शकतो, अभिव्यक्तिक्षम शब्दसंपत्तीचा विकास. आणि इकडे आहे परिणामकारक बोलण्यातील घटक किंवा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द समूह. त्याच्यामध्ये हे नाही येणार समानार्थीचं. परिणामकारक बोलण्यातील घटक हे येईल. सुस्पष्ट आणि नैसर्गिक अभिव्यक्ती हे वाचून जायचं. आटोपशीरपणा हा मुद्दा थोडा वाचून घ्यायचा, इथलं काय आहे. औचित्य. नंतर आहे बोलण्याचे विविध प्रसंग आणि शब्दाशिवाय संवाद. बोलण्याचे विविध प्रसंग याच्यावर येऊ शकतो. मित्रमैत्रिणीशी संवाद कसा असावा, परिचितांशी संवाद याच्याविषयी किंवा या लेसनवर येऊ शकतो प्रश्न. औपचारिक प्रसंगातील संवादाचे स्वरूप. नंतर आहे परिणामकारक बोलता येण्यातील अडथळे, तो पण येऊ शकतो. सारांश प्रत्येक लेसनचा वाचायचा आहे, प्रास्ताविक आणि सारांश आणि मधले मधले टॉपिक्स. निरीक्षण म्हणजे काय हे पण येऊ शकतो. त्या निरीक्षणावरती कोणताही प्रश्न तयार करून ते पेपरमध्ये येऊ शकतो. विज्ञान शाखेतील उदाहरण ते नाही येणार. नंतर आहे वाणिज्य क्षेत्रातील उदाहरणे येऊ शकतो किंवा कौशल्याचे प्रभुत्व संपादन. नंतर आहे निरीक्षणामध्ये ज्ञानेंद्रियाची भूमिका. निरीक्षणाचा परत लेसन आहे एक, निरीक्षण प्रक्रिया अभ्यासावी. तर आहे तुम्ही आणि ग्रंथालय. तुम्ही आणि ग्रंथालय, ग्रंथालय तुमचा अध्ययन सोबती याच्यावर किंवा ग्रंथालय म्हणजे काय किंवा ग्रंथालयाचा सर्वांगीण परिचय होईल याच्यावरती प्रश्न येऊ शकतो याच्यावर.
स्वय अध्ययनामध्ये ग्रंथालयाची उपयुक्तता हे पण करून जायचं. आणि इकडे स्व अध्ययन म्हणजे काय हे पण करून जायचा अभ्यास या टॉपिक्सचा. नंतर आहे ग्रंथालयाचे प्रकार. त्याच्यामध्ये ग्रंथालयाच्या भेटवरती आलं तरी एखाद्या टॉपिक. नंतर हे येऊ शकतं, संदर्भ ग्रंथ म्हणजे काय, IMP most. नंतर आहे चरित्रकोश, नो नो नो. नंतर आहे स्वयंनिर्देशित अध्ययन मूलभूत संकल्पना. याच्यामध्ये पहिले याच्यावरती वाचून जायचं. विवेचन, विषय विवेचन, मूलभूत अभ्यास कौशल्ये, संगणकाचा अध्ययनातील वापर. याच्यामध्ये संगणकाच्या सहाय्याने परिणामकारक अध्ययन कसे होते ते स्पष्ट करा. SCD वरील विविध सुविधांचा अध्ययनात कसा उपयोग होतो ते सांगता येईल. याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. संगणक म्हणजे महत्त्वाचाच लेसन आहे, त्याच्यावर प्रश्न येईलच. तर संगणकाचा लेसन करून जायचं आहे. इथे आपलं पुस्तक संपत आहे. तर सर्वांनी पेपरचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तसंच मी तुम्हाला IMP प्रश्नाचं व्हिडिओ अपलोड करणार आहे, शॉर्ट व्हिडिओ IMP प्रश्न, ते पण तुम्हाला करायचे. बुक्समधून सुद्धा सांगितलेले पॉईंट्स तुम्हाला करायचे आहे. उद्याचा पेपर पूर्ण लिहायचा आहे, कोरा ठेवायचा नाही आहे. एका प्रश्नाचं कमीत कमी एक पेज उत्तर लिहायचं आहे. मी सांगितले ते तुम्हाला IMP आले की नाही आले पेपरमध्ये, किती प्रमाणात आले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.